भारतीय रेल्वेत विलीनीकरण करण्यासाठी महाराष्ट्रासह गोवा आणि कर्नाटक राज्यानं संमती दिली असून महाराष्ट्रानं केंद्र सरकारला विलीनीकरणासाठी होकार कळवला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत दिली. कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलीनीकरण केल्यानंतर कोकण रेल्वे हेच नाव राहील, मात्र भारतीय रेल्वे त्यात गुंतवणूक करून निधी उपलब्ध करून देईल, या माध्यमातून दुहेरीकरणासारखी अनेक कामं केली जातील, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आगामी काळात मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया वेगवान राबवण्यासाठी एम पी एस सी म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पुनर्रचना करण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिवाजीराव गर्जे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना सांगितलं. एम पी एस सीमध्ये तीन सदस्यांच्या रिक्त जागा तात्काळ भरण्याची कार्यवाही सुरू आहे, असं ते म्हणाले. एम पी एस सी स्वायत्त असली तरी एम पी एस सीला सक्षम करण्याची जबाबदारी सरकारची आहे, त्यानुसार कार्यवाही सुरू आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
की यू पी एस सी प्रमाणे एम पी एस सीने देखील योग्य अशा प्रकारचं कॅलेंडर जे आहे ते तयार करावं. त्यावेळेसच आपण घोषणा केली होती की शेवटचा चान्स म्हणून दोन हजार पंचवीस पर्यंत सर्वांना चान्स दिला जाईल आणि दोन हजार पंचवीस पासनं डिस्क्रिप्टिव्ह अशा प्रकारेच आपल्या परीक्षा होतील, त्याप्रमाणे तो निर्णय झालेला आहे, एम पी एस सीने घेतलेला आहे. एम पी एस सी या वर्षीपासनं डिस्क्रिप्टिव्ह परीक्षाच घेणार आहे. सुदैवाने एम पी एस सीने गेल्या काही वर्षांमध्ये पारदर्शी पद्धतीनं परीक्षा घेण्याचा उपक्रम चालवलेला आहे आणि त्यात कुठलाही गोंधळ झालेला नाही. आता आपला प्रयत्न आहे एम पी एस सी मध्ये ज्या रिकाम्या जागा आहेत, आता तीन जागा रिकाम्या आहेत, या तात्काळ भरण्याची कारवाई आपण सुरू केलेली आहे. एका जागेच्या संदर्भातली कारवाई जवळपास पूर्ण झालेली आहे, दोन जागांच्या संदर्भात आपण ऍड देतो आहोत, त्यामुळे एम पी एस सी मध्ये फुल कोरम असेल अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे.
समाजमाध्यमांचा वाढता वापर लक्षात घेता एकोणीसशे एकोणऐंशीच्या सेवाशर्थी नियमांमध्ये बदल करून येत्या तीन महिन्यात नवं धोरण आणण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी कोणताही विधिनिषेध न पाळता समाजमाध्यमांचा वापर करतात, तसंच शासकीय धोरणांवर टीका करतात, असं सांगत भाजपाचे परिणय फुके यांनी लक्षवेधी सूचना मांडली होती. त्याला उत्तर देताना समाजमाध्यमांवर शासकीय अधिकाऱ्यांचं बेशिस्त वर्तन खपवून घेतलं जाणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शासकीय कर्मचाऱ्यांनी समाजमाध्यमांवर सक्रिय असावं, मात्र केवळ स्वतःचं उदात्तीकरण करण्यासाठी समाजमाध्यमांचा वापर करू नये, सामान्य लोकांच्या उपयोगासाठी वापर करावा, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यात महानिर्मितीचे औष्णिक वीज उत्पादन संच टप्प्याटप्प्यानं नवीन आणि अत्याधुनिक करण्यात येतील, यामुळे वीज निर्मिती क्षमता वाढेल, असं राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं.
भुसावळमध्ये लवकरच अत्याधुनिक वीज निर्मिती संच लवकरच कार्यान्वित होणार असून यामुळे सहाशे साठ मेगावॅट वीज निर्मिती होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्यावर सभागृहाचा विश्वास दाखवणारा प्रस्ताव आज सभागृहात बहुमतानं मंजूर करण्यात आला. भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी हा प्रस्ताव मांडला. विरोधकांनी या विश्वासदर्शक प्रस्तावाला विरोध करत गदारोळ केला. त्यामुळे कामकाज दोनदा स्थगित करावं लागलं. त्यानंतर विरोधकांनी सभात्याग केला. या गदारोळातच सुनीता विल्यम्स यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव सभागृहात मंजूर करण्यात आला.